इचलकरंजीतील डीकेटीई इन्स्टिट्यूटच्या Computer Engineering in Artificial Intelligence विभागात शिकणाऱ्या विद्यार्थ्यांनी मुंबईतील आयआयटीमध्ये झालेल्या आंतरराष्ट्रीय ई-यंत्रा रोबोटिक्स स्पर्धेत प्रथम क्रमांक पटकावलाय. या स्पर्धेत सुमारे 650 संघ सहभागी झाले होते. हे यश डीकेटीई आणि इचलकरंजीसाठी भूषणावह आहे. रोबोटिक्स क्षेत्रातील संधी आणि तंत्रज्ञान यावर आधारित मुंबई आयआयटीमध्ये झालेल्या ई-यंत्रा रोबोटिक्स स्पर्धेत जगभरातील 1090हून अधिक संघांनी सहभाग नोंदवला होता. या स्पर्धेत इचलकरंजीतील डीकेटीईच्या सृजन हुक्केरीकर, नीरज मिराशी, श्रेयस मोहिते आणि अपूर्वा थोरवत या विद्यार्थ्यांनी उत्कृष्ट प्रकल्प सादर करत देशात अव्वल स्थान पटकावलंय. शिवाय डीकेटीईच्या गजेंद्रसिंह राजपुरोहित, नोमान खातीब, प्रथमेश डाळ्या, शुभम चौधरी या विद्यार्थ्यांनी ल्युमिनोसिटी ड्रोन श्रेणी स्पर्धेत 450 संघातून चौथं स्थान आणि उपविजेतेपद मिळवलंय. या विद्यार्थ्यांनी रोबोची निर्मिती केली आणि नवतंत्रज्ञानाचं सादरीकरण केलं. त्यानंतर ग्रुप इंटरव्ह्यूद्वारे विद्यार्थ्यांची चाचणी घेण्यात आली. त्यामध्ये डीकेटीईच्या विद्यार्थ्यांना प्रथम आणि चतुर्थ क्रमांक मिळालाय. संस्थेचे अध्यक्ष कल्लाप्पाण्णा आवाडे, उपाध्यक्ष आमदार प्रकाश आवाडे, मानद सचिव डॉक्टर सपना आवाडे, संचालिका डॉक्टर एल. एस. आडमुठे, प्राध्यापक डॉक्टर यू. जे. पाटील यांच्यासह विश्वस्तांनी प्रकल्प तयार केलेल्या विद्यार्थ्यांचा सत्कार केला.